नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आता आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा देखील आढावा घेणार आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण मागील लेक्चरमध्ये नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला होता. आपण या आजच्या लेक्चरमध्ये नंदुरबार जिल्ह्यातील शहादा विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. शहादा विधानसभा मतदारसंघ हा दोन हजार आठच्या मतदारसंघ पुनर्रचना आयोगाने अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवला आहे. या शहादा विधानसभा मतदारसंघाअंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील तळोदे तालुका आणि शहादा तालुक्यातील म्हसावद, ब्रह्मपुरी, असलोद व शहादा या महसूल मंडळाचा समावेश होतो आणि संपूर्ण तळोदे तालुक्याचा देखील या शहादा विधानसभा मतदारसंघाअंतर्गत समावेश होतो. आता दोन हजार आठ पूर्वी या नंदुरबार जिल्ह्यामध्ये विधानसभेचे पाच मतदारसंघ होते आणि दोन हजार आठला मतदार पुन संघ पुनर्रचनेनुसार या नंदुरबार जिल्ह्यात चार विधानसभा मतदारसंघ निर्माण करण्यात आलेले आहेत. त्यापैकी एक तळोदे हा मतदारसंघ यापूर्वी दोन हजार आठ पूर्वी एक स्वतंत्र विधानसभा मतदारसंघ होता, परंतु दोन हजार आठ नंतर या तळोदे तालुक्याचा समावेश या शहादा विधानसभा मतदारसंघामध्ये करण्यात आलेला आहे. आता या शहादा विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे राजेश पाडवी हे विजयी झाले होते. त्यांना चौऱ्याण्णव हजार एकशे एकतीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे पद्माकर वळवी यांना शहाऐंशी हजार नऊशे चाळीस मते मिळाली होती. अशा प्रकारे सात हजार नऊशे एक्क्याण्णव मताच्या मताधिक्याने या मतदारसंघातून, शहादा विधानसभा मतदारसंघातून राजेश पाडवी हे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये विजयी झाले होते. या अगोदर या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व दोन हजार चौदा साली दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राजेश पाडवी यांचे वडील उदयसिंग पाडवी हे विजयी झाले होते. ते देखील भाजपमध्येच होते, परंतु त्यांचा मुलगा राजेश पाडवी यांनी आपल्या पोलीस निरीक्षक पदाचा राजीनामा देऊन विधानसभा निवडणूक लढवण्याचं ठरवलं दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आणि भाजपने देखील त्यांना उमेदवारी दिली आणि उदयसिंग पाडवी आणि राजेश पाडवी वडील आणि मुलगा यामध्ये त्यांच्यात वाद झाला आणि मग उदयसिंग पाडवी हे काँग्रेसकडून नंदुरबार मतदारसंघातून निवडणूक त्यांनी लढवली. आता दोन हजार चौदा आणि एकोणीस या विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीमध्ये काय समीकरण राहिलं होतं हे आपण बघणार आहोत. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण आत्ताच बघितलं की राजेश पाडवी हे विजयी झाले आणि काँग्रेसचे पद्माकर वळवी यांचा त्यांनी पराभव केला होता. आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या शहादा मतदारसंघातून राजेश पाडवी यांचेच वडील उदयसिंग पाडवी हे भाजपचे उमेदवार होते आणि त्यांनी या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये देखील काँग्रेसचे पद्माकर वळवी यांचा पराभव केला होता. तसेच दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं की जे प्रमुख पक्ष आहेत महाराष्ट्रातील, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिवसेना हे एकत म्हणजे युती आणि आघाडी करून लढले होते, लढले नव्हते, तर ते स्वतंत्ररित्या या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवली होती आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये युती आणि आघाडी झालेली आपण बघितलेलं आहे. मग राजेंद्र गावित जे की विजयकुमार गावित यांचे बंधू आहेत, ते दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांनी या शहादा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली होती आणि शिवसेनेचे देखील सुरेश नाईक यांनी दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक लढवली होती आणि आपल्याला यातून दिसून येत आहे की आता या मतदारसंघावर पाडवी यांचा प्रभाव आणि भाजपचा गेल्या मागील दोन निवडणुकीमध्ये असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि दोन हजार चोवीसला या विधानसभा निवडणुकीमध्ये या शहादा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार शक्यतो राजेश पाडवीच हेच राहतील. आता यावरून दोन हजार चोवीसचं विधानसभा निवडणूक गणित कसं राहील, त्या अगोदर दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक आहे आणि यामध्ये महायुती आणि महाआघाडी ही झालेली दिसते, परंतु पुढे ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे समीकरण असंच राहील की बदलेल हे आपल्याला बघायला मिळेल. तर थांबूया आज आपण इथे. धन्यवाद.